जनता पक्षाचे आमदार अमित साटम यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यादरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis बोलत होते. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंचे नाव न घेता त्यांना टोला लगावला. त्यांच्या या विधानाची सध्या बरीच चर्चा सुरू आहे. एखाद्या व्यक्तीला ज्या गोष्टीची आवड असते, पॅशन असते, त्या व्यक्तीने त्याच गोष्टी कराव्यात. म्हणजे एखाद्या व्यक्तीला फोटोग्राफीची आवड असेल पण तो मुख्यमंत्री झाला तर अडचण होते, असा टोला उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता लगावला. करिअर, पॅशन या संदर्भात बोलताना उदाहरण देताना फडणवीस यांनी ही टिप्पणी केली. भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित साटम यांच्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी Devendra Fadanvis उपस्थित होते. यावेळी त्यांनी करिअर, पॅशन याबद्दल मार्गदर्शन केले, तसेच राजकारणावरही त्यांनी भाष्य केले. मात्र यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंचे नाव न घेता अप्रत्यक्षरित्या टोला लगावला. त्यांच्या या विधानाची सध्या बरीच चर्चा सुरू आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या हस्ते आमदार अमित साटम यांच्या उडान या पुस्तकाचे लोकार्पण झाले. यावेळी फडणवीस यांनी कार्यक्रमातील उपस्थितांशी संवाद साधला. अतिशय व्यस्त अशा राजकारणातून वेळ काढून अमित साटम यांनी पुस्तक लिहिले. मी थोडे वाचले आहे. नव्या पिढीला दिशा देण्याचे काम या पुस्तकातून केले आहे. अमित साटम हे आक्रमक राजकारणी आहेत. राजकारण सोडून शांत आणि संयमी व्यक्ती म्हणून अमित साटम प्रसिद्ध आहेत. के श्रीकांत हे ज्याचे आवडते फलंदाज असतील तर ती व्यक्ती आक्रमक असणारच. ज्यांना विषयाची पूर्ण माहिती असते त्या आमदारांमध्ये अमित साटम यांचे नाव येते. अनेक आमदार फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी बोलतात. फक्त 3 ते 4 आमदार असे आहेत ज्यांना विषयाची पूर्ण माहिती असते, त्यातले अमित साटम आहेत, अशा शब्दात फडणवीस यांनी यावेळी साटम यांची स्तुती केली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.